जळगाव अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते त्यांची ही प्रेरणादायी यशोगाथा. याबाबत सांगतात की बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील हसनाबाद हे जन्मगाव इतकं छोटं की आजही गावात ST आलेली नाही. STसाठी 2 किलोमीटर चालत प्रवास करावा लागतो. वडील हे जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षक असल्यानं घराचं वातावरण शेती आणि नोकरी असल्यानं माझे चौथीपर्यंतचं शिक्षण हे जिल्हा परिषदेच्या शाळेतच एक शिक्षकी एकाच वर्गात 4 वर्ग अशा अवस्थेत झालं. अशा परिस्थितीत माझे चौथीनंतरचे गावात शिक्षणाची व्यवस्था नसल्यानं पुढील पाचवीचे शिक्षण जवळच्याच गावातील अंबेजोगाईच्या योगेश्वरी शाळेत निवासी गुरुकुलातील गोटे गुरुजी यांच्याकडे पाचवी ते सातवी कडक शिस्तीत झालं. मात्र पुढे आठवीत असताना मित्राच्या सोबती राहून भरकटल्यानं शैक्षणिक गुणवत्ता ढासळल्याचं वडिलांच्या लक्षात येताच त्यांनी धारुळी येथील जिल्हा परिषदे शाळेत दहावीपर्यंत शिक्षण घेण्यास भाग पाडलं. अशा वातावरणात माझं दहावीचं शिक्षण झालं. मजेशीर बाब म्हणजे आठवीत असताना गावातील एका अधिकाऱ्याच्या राहणीमान बघून आकर्षण वाटलं की विकास प्रशासन अधिकारी व्हावं. तेव्हापासून अधिकारी होण्याचं ठरवलं. कालांतरानं धुळे व कोल्हापूर इथं कृषी क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण घेतले असताना कथा, कादंबरी, आत्मचरित्र वाचन केले. पदव्युत्तर शिक्षण झाल्यावर पुण्यात स्टडी सर्कलला स्पर्धा परीक्षेची तयारी केली. मात्र कठीण परिश्रम घेऊनही 2 वेळा पूर्व परीक्षेत अपयश पचवावे लागले. त्याचं मूळ कारण म्हणजे आठवी दहावीत असताना वाईट संगतीत आल्यानं दुगती झाली. अभ्यासापासून दूर गेल्याचे ते मानतात. त्यानंतर सहकारी संस्थेत सहाय्यक निबंधक पदावर निवड झाली. त्याचवेळी उपविभागीय पदाची मुलाखत दिली. युवांसाठी संदेश, आपण नेहमी निश्चयी राहा, त्यामुळे तयारी करण्यास अवघड जात नाही. कठीण परिश्रम करा, कारण ही स्पर्धा आहे. यात संयमी राहा. स्वतःची योग्यता ओळखून योग्य दिशेनं अभ्यास करा. नक्कीच नशीब साथ देतं तुम्हाला. तुमच्या उपलब्धी प्राप्त करून देण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक यांनी आपला जीवन प्रवास MH19 न्यूजला दिलेल्या प्रकट मुलाखतीमध्ये बघूया.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या महत्त्वपूर्ण एपिसोड्समध्ये आज आपण जळगाव जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते साहेब आपल्यासोबत जोडलेले आहेत. त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल, जे त्यांना या ठिकाणी संघर्ष करून आज इथपर्यंत ते पोहोचलेले आहेत, त्यांच्या जीवन प्रवासाबद्दल आज थेट आपण सरांसोबत आपण चर्चा करणार आहोत की त्यांच्या जीवनामध्ये काय काय अडचणी आल्या आहेत शिक्षण करत असताना, कसं त्यांना जीवनाच्या संघर्षातून आज इथपर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर सर्वप्रथम MH19 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सर, सर्वप्रथम तर जसं की आपण पहिली ते दहावी आपण सर्व रेग्युलर करतच असतो, मात्र दहावी झाल्यानंतर बारावीत आल्यानंतर तुम्हाला असं पहिल्यांदा कधी वाटलं की आपण पोलीस खात्यात यावं करून?
तसं तर 12वीत आल्यानंतर नाही वाटलं. साधारण 7वी 8वीला असतानाच वाटलं होतं पोलीस खात्यात यावं असं नाही, परंतु गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये गेलं पाहिजे किंवा MPSCची परीक्षा देऊन आपण काहीतरी गॅझेटेड ऑफिसर व्हावं, असं 7वी 8वीला पहिल्यांदा वाटलं होतं. माझं गाव आहे बीड जिल्ह्यात आहे, धारूर तालुका, हसनाबाद म्हणून अतिशय छोटंसं गाव आहे. छोटंसं एवढं आहे की अजून पण गावात ST आलेली नाही आणि कच्चा रोड आहे. 2 किलोमीटर चालत जावं लागायचं आत्तापर्यंत कुणाला बससाठी सुद्धा. आता लोकांकडे 2 व्हीलर्स 4 व्हीलर्स वगैरे आलेले असल्यामुळं आता फार गरज पडत नाही. परंतु अशा अतिशय छोट्याशा गावात जन्म झालेला आणि चौथीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषदेच्या एक शिक्षकी एक खोली शाळेमध्ये झालेलं आहे. म्हणजे एकाच वर्गामध्ये चार, म्हणजे एकाच खोलीमध्ये 4 वर्ग असायचे, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, एकच शिक्षक. अशा जिल्हा परिषद शाळेत माझं चौथीपर्यंत शिक्षण झालं आणि माझे वडीलसुद्धा जिल्हा परिषदेला प्राथमिक शिक्षकच होते. त्याच्यामुळं घरामध्ये थोडंसं वातावरण असं होतं की शेती आणि नोकरी असं स्वरूप असल्यामुळं मी काहीतरी अजून पुढे जावं, बाहेर जाऊन शिकावं असं वडिलांची इच्छा होती. त्यानंतर मी मग पाचवीपासून गावामध्ये शाळेची व्यवस्था नसल्यामुळं जवळच्या गावामध्ये तालुक्याच्या ठिकाणी कुठंतरी शाळेत घालण्यापेक्षा अंबेजोगाईला एक योगेश्वरी शाळा आहे, तिथं पाचवीपासून मग माझं शिक्षण सुरू झालं. गुरुकुल एक गोटे गुरुजी म्हणून त्यांचं गुरुकुल होतं. स्वतः इंग्लिश मीडियम त्यांनी स्कूल काढलेली होती, त्यामुळं ते स्वतः इंग्लिश शिकवायचे. तर पाचवी ते सातवीमध्ये मी त्यांच्याकडे राहिलो. निवासी गुरुकुल होतं ते, कडक शिस्तीमध्ये. मग पाचवी ते सातवीपर्यंतचं आमचं शिक्षण झालं योगेश्वरी शाळेत. आणि आठवीला परत योगेश्वरी शाळेतच हायस्कूलमध्ये तिथं शिक्षण सुरू झालं होतं. परंतु आठवीला नेमकं म्हणजे गोटे गुरुजींनी वय झाल्यामुळं त्यांनी मुलं कमी केले आणि मी बाहेर राहायला लागलो एकटा, म्हणजे रूमवर दुसरे रूम पार्टनर्ससोबत एकटा राहायला लागलो पुन्हा.
एकटे राहत होते आपण.
त्यामुळं असं झालं की अतिशय कडक शिस्तीत राहिल्यामुळं आठवीला एकदम म्हणजे थोडंसं भरकटल्यासारखं झालं माझं आणि मी अभ्यास सोडून दुसरे मित्रांच्या संगती वगैरे, त्यामुळं थोडंसं वाया गेलो. मग वडिला जिल्हा परिषद शिक्षक असल्यामुळे त्यांच्या नजरेतून ते काही सुटलं नाही आणि माझं सातवीपर्यंत 90+ 95 वगैरे पर्सेंटेज येणारं डायरेक्ट 56 आलं, 56% आठवीला. त्याच्यामुळं मग त्यांनी मला पुन्हा नववी दहावीला धारूर इथं जिल्हा परिषद शाळेतच परत घातलं आणि नववी दहावी मी तिथून पूर्ण केली. मीन व्हाईल सातवी आठवीला असताना एक थोडंसं वेगळा मजेशीर प्रसंग आहे की एक अधिकारी झालेले होते गावातले, MPSCची परीक्षा देऊन, तर ते त्यांच्या विवाह प्रसंग वगैरे असे बघत असताना थोडंसं मला अट्रॅक्शन वाटलं की ते अधिकारी झाल्यानंतर असं लाईफ चांगलं होतं माणसाचं, गव्हर्नमेंटचे ऑफिसर झाल्यानंतर. म्हणून मग तेव्हापासून वाटायला लागलं की आपण ऑफिसर झालं पाहिजे. तर मग त्यांनी पण ॲग्रिकल्चरमध्ये ग्रॅज्युएशन केलेलं होतं, म्हणून मग मी तेव्हापासूनच ठरवून टाकलं होतं की मेडिकल इंजिनिअरिंग काहीही न करता ॲग्रिकल्चरला जायचं आणि आपण ऑफिसर व्हायचं. बस हे इन्स्पिरेशन तिथून मिळालेलं आहे की म्हणजे अधिकारी होण्यासाठीचं.
सर, आपण जी क्लासेस केले असतील राज्यसेवेची, ते कुठून केले आणि ते जे वेळ होता, ते संघर्ष होता, त्याचं कसं काय, त्याच्याबद्दल काय सांगाल आपण?
हां, आता साधारण जरी मला ते मी स्वप्न बघत होतो तरी पण सिरियसनेस जो आहे तो ग्रॅज्युएशनला गेल्यानंतरच आला. 12वीपर्यंत पण तो नव्हता. 12वीनंतर अपेक्षेप्रमाणे 10वीला 72%, 12वीला 75% एवढेच मार्क मिळाले. मग 12वीनंतर मी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेतलं, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर धुळे येथे. आणि फर्स्ट इयरपासूनच मग ठरलेलं होतं की MPSCचा अभ्यास करायचा. मग ग्रॅज्युएशनला असतानाच सेकंड इयरला परत मी ट्रान्सफर घेतली कोल्हापूर ॲग्रिकल्चर कॉलेजला. आणि तिथून मग फार असं नाही परंतु पायाभरणी जी असते अभ्यासाची, अवांतर वाचन, इतर जे काय आहे वाचन खूप केलं. म्हणजे कथा, कादंबरी, चरित्र, ललित कविता हे ग्रॅज्युएशन असताना पूर्ण भरपूर मोठ्या प्रमाणात जवळजवळ सगळे महत्त्वाचे व्यक्तींचे आत्मचरित्र, चरित्र, कादंबरी, खूप प्रख्यात कादंबरीकारांचे कादंबरी, ऐतिहासिक जे साहित्य आहे ते वाचलं, ललित साहित्य वाचलं. वाचन जे आहे ते खूप फायदेशीर ठरलं पुढच्या करिअरसाठी. आणि ग्रॅज्युएशननंतर मग मी पुणेमध्ये आलो अभ्यासासाठी. आणि पुणे इथं मग मी अगोदर स्टडी सर्कलला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे क्लास केले. नंतर म्हणजे मी वैकल्पिक विषयांसाठी वगैरे दुसरे तिथं पुण्यामध्येच क्लास केले. आणि नंतर तिथून मग पुण्यामध्ये आमचं स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाचा प्रवास सुरू झाला.
सर, आपण कोणत्या बॅचला सिलेक्ट झाले आणि जसं की आपण जसं एक ते क्षण असतो की जेव्हा आपलं निवड होते आणि आपण वेबसाईटला बघतो, त्यावेळेला वेबसाईट असेल की जेव्हा तुम्हाला कळालं की माझं सिलेक्शन या राज्यसेवेमध्ये झालेलं आहे, तो काय टर्म होता, तो काय सिच्युएशन काय होती ती?
म्हणजे परीक्षा दिलेली होती आणि खरं तर पहिल्या प्रयत्नामध्ये माझं सिलेक्शन झालेलं नाही. पहिले दोन प्रयत्न तर मी पूर्वपरीक्षाच पास होऊ शकलो नाही, ऑब्जेक्टिव्ह जी असते ती. तिसऱ्या प्रयत्नात मी पूर्वपरीक्षा पास, मुख्य परीक्षा पास झालो आणि मुलाखतीमधून माझं झालं नाही सिलेक्शन तिसऱ्या संधीमध्ये.
तिसऱ्या अटेम्प्टला पण.
चौथ्या अटेम्प्टला मात्र पूर्ण म्हणजे इंटरव्ह्यू दिलेला होता. मग इंटरव्ह्यू दिलेला असताना मग घरी मी गावाला होतो. गावाला असताना मग साधारण संध्याकाळी 7:30 वाजता मला फोन आला एका मित्राचा आणि मग त्यानं मला सांगितलं की तुझं म्हणजे 27 ऑगस्ट 2008 रोजी आमचा निकाल लागला होता. याच्या अगोदरची पोस्ट होती माझी ती. ही माझी दुसरी पोस्ट आहे DYSP म्हणून जे नंतर झालं. अगोदर मी सहाय्यक निबंधक सहकारी संस्था क्लास 2 ह्या पदावर माझी निवड झाली होती राज्यसेवेतून. तर त्याच्यासाठीचा जो निकाल आहे तो अपेक्षित होता लागणार लागणार. <clears throat> नंतर मग ज्या दिवशी लागणार त्या दिवशी मी थोडा गाफील होतो. वाट बघून बघून रोज काही लागत नव्हता निकाल. मग त्या दिवशी मला वाटतं भारत श्रीलंका क्रिकेट मॅच सुरू होती कुठली तरी. मग ते मी पाहत बसलेलो होतो घरामध्ये. <clears throat> तेवढ्यात घरामध्ये नेटवर्क यायचं नाही मोबाईलला. मग संध्याकाळी मी थोडंसं बाहेर निघालो ब्रेक झाल्यानंतर, तेव्हा मला फोन आला माझ्या एका मित्राचा की तू सिलेक्शन झालं तुझं असिस्टंट रजिस्ट्रार कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणून. असं मला हे त्यांच्याकडून माहिती मिळाली मित्राकडून.
सर, जसं की आपण फर्स्ट अटेम्प्ट जसं सांगितलं की पहिल्या 3 अटेम्प्टमध्ये आपलं सिलेक्शन होऊ शकलं नाही. ती जी अभ्यासाचं जे झोन होतं, जे पिरियड होतं, ते आपण कसं बघितलं आणि त्याच्याबद्दल कसं आपण प्लॅनिंग केलं शिक्षणाचं?
आता एक महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामधून सांगितली पाहिजे. ह्याच्यात म्हणजे हे जे सिलेक्शन माझं 3 चान्स माझं झालं नाही आणि नंतर झालं, ह्याच्यात 2 लॉजिक्स आहेत. पहिलं आहे की मी जो फेज सांगितली माझी 8वी ते 10वीची फेज आहे, त्या काळामध्ये जे माझं अधोगती झाली काही चुकीचे मित्र मिळाल्यामुळं किंवा संगत मिळाल्यामुळं अभ्यासापासून मी दूर गेलो आणि त्याच काळामध्ये जे बेसिक आहे, प्युअर सायन्स असेल किंवा जे बेसिक अभ्यास असतो, तर तो मी फारसा केला नाही आणि कदाचित मला वाटतं की त्याच्यामुळं मला ते 2-3 चान्स लागले.
निर्णय.
जर काय मी व्यवस्थित अभ्यास केला असता त्यावेळेला तर ते म्हणजे माझं कदाचित लवकर पण झालं असतं सिलेक्शन. आणि दुसरी गोष्ट ह्याच्यातून मला ही सांगायची आहे की मला 72% होते 10वीला, 12वीला 75% होते. मी ग्रॅज्युएशनला म्हणजे पहिल्या 200मध्ये पण नव्हतो आमच्या म्हणजे कॉलेजमध्ये वगैरे. मग दुसरी गोष्ट ह्या निमित्तानं मला ही सांगायची आहे की कोणीही शाळेमध्ये कॉलेजमध्ये ॲव्हरेज स्टुडंट आहे, 50% 60% त्याला आहेत, याचा अर्थ असं नाही आहे की तो पुढं काही होऊ शकत नाही म्हणून. त्यांना जर निश्चय असेल, त्याचा जिद्द केली त्यांनी, त्याप्रमाणे परिश्रम घेतले तर तो एक सामान्य विद्यार्थीसुद्धा खूप चांगल्या पदावर जाऊ शकतो, ना की त्याला मेरिटमध्येच आलेला पाहिजे. म्हणजे मेरिटमध्ये आलं तर ते चांगलं आहे, त्याचं लवकर होऊ शकते सिलेक्शन, परंतु सामान्य विद्यार्थी पण होणारच नाही असं नाही आहे. म्हणजे प्रयत्न जर व्यवस्थित केले तर त्याचे पण सिलेक्शन होऊ शकते.
सर, जसं की आपण कॉपरेटिव्हमधून जसं आपण पोलीस खाता निवडलं, तर हा जो प्रवास आहे हा कसा राहिला आपला? म्हणजे असं प्रथमतः कधी वाटलं तुम्हाला की आपण पोलीस खात्यात यावा करून?
तसं तर कधीच नाही वाटलं, कारण ते आपल्या मनात म्हणजे हातात त्यावेळेस नसतं अभ्यास करत असताना. कारण हे चॉईस असतात, म्हणजे तुम्ही जेव्हा परीक्षा देत असता तुम्ही चॉईस द्यायचे असतात की कुठली कुठली सर्व्हिस तुम्ही जर सिलेक्शन झालं तर निवडाल. त्यामुळं पहिल्यापासून असं आपण पोलीस डिपार्टमेंटमध्येच यावं असं काही ठरवू शकत नाही. परंतु स्पेसिफिकली नाही, खरं तर म्हणजे इंटरव्ह्यूमध्ये मार्क जास्त मिळावे म्हणून मी पोलीस डिपार्टमेंटचा पहिला प्रेफरन्स दिला होता. असिस्टंट रजिस्ट्रार सिलेक्शन झाल्यानंतर त्याच्या अगोदरच ॲक्च्युली ही प्री आणि मेन्स होऊन गेली होती. असिस्टंट रजिस्ट्रार या पदावर असताना फक्त मी इंटरव्ह्यू दिला DYSP या पोस्टसाठीचा, आणि त्यानंतर जे मेरिट लिस्ट लागली त्याच्यानुसार मेरिट लिस्ट आणि मी दिलेले प्राधान्यक्रम, एक नंबरला मी DYSPचा पोलीस उपाधीक्षक हाच दिला होता. नंतर 2 नंबरला मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हा दिला होता. म्हणजे विकास प्रशासनाची पण मला आवड होती, परंतु युनिफॉर्म सर्व्हिस म्हणजे असल्यामुळं त्याच्यामध्ये म्हणजे प्रत्येकाचंच अट्रॅक्शन असतं. प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं की आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये जावं, कारण अधिकार असतात, त्याच्यामध्ये युनिफॉर्म सर्व्हिस आहे, डिसिप्लिन सर्व्हिस आहे आणि चांगलं आपण करू शकतो, कंट्रोल असतं आपल्याकडे समाजाचं किंवा कायदा सुव्यवस्थेचं, त्याच्यामुळं आपण चांगलं काम करू शकतो. त्याच्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटत असतं की आपण युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये जावं. परंतु स्पेसिफिकली मला म्हणजे असं कधी ठरवलेलं नव्हतं मी की पोलीस डिपार्टमेंटमध्येच यावं असं. But now I am proud, म्हणजे आता खूप मला छान वाटतं की मी या डिपार्टमेंटमध्ये आलो.
सर, बऱ्याचशा लोकांची एक आवड असते, एक इच्छा असते की आपण पण एक पोलीस अधिकारी व्हावा, वरिष्ठ पोलीस अधिकारी व्हावा, त्यासाठी ते खूप मेहनत करत असतात. आता जसं आपण बघितलं की MPSCचं प्रत्येक वर्षाला महाराष्ट्रामध्ये नव्हे तर पूर्ण देशामध्ये आपल्या आपल्या पद्धतीनं MPSC UPSCसाठी प्रिपरेशन करतात.
बरोबर.
मात्र हे कुठंतरी तयारी करत असताना ते यूथ कुठंतरी चुकत आहे. तर आपण एक सक्सेसफुल अधिकारी आहात, तर आपण त्यांना काय मेसेज देणार?
आता मी म्हणजे माझं उदाहरण देतो की मी मनामध्ये दुसरा कुठलाही चॉईस ठेवलेला नव्हता. म्हणजे मी सरळ सरळ क्लिअर केलेलं होतं की मी गॅझेटेड ऑफिसर झालो तर मी गॅझेटेड ऑफिसर होणार, अन्यथा मग मी बिझनेस करेल किंवा दुसरं काही करेल, परंतु मी अधिकारीच होणार. एक पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही डिटरमाइंड पाहिजे, म्हणजे तुमचा निश्चय इतका पक्का पाहिजे. जर निश्चय पक्का असेल तर त्या दृष्टीने मग तयारीसुद्धा आपली होते. आणि तुमचं गोल ठरलेलं असेल तरच तुम्ही त्या दिशेने तो प्रवास आहे, त्याचं जे काठिण्य पातळी आहे किंवा तुम्हाला जे परिश्रम घ्यावे लागणार आहेत ते तुम्ही घेऊ शकता. अन्यथा मग आपण नुसतंच जर ठरवून ठेवलं की मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणार, UPSC करणार, MPSC करणार, मग होत नाही. मग तुम्ही कुठंतरी ठरवून ठेवलेलं पाहिजे की मला हे व्हायचंच आहे. मग त्याच्यामध्ये वेळ लागू शकतो थोडासा किंवा फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. तर आता बऱ्याच जणांचं काय होतं की पहिला चान्स नाही झाला, दुसरा चान्स नाही झाला, तर मग त्यांना फ्रस्ट्रेशन येतं. म्हणजे ॲक्च्युली मलाही आलेलं, म्हणजे मी असं म्हणणार नाही की मला फ्रस्ट्रेशन आलं नाही, मी सुद्धा त्या फेजमधून गेलेलो आहे. म्हणजे मी सुद्धा डिप्रेस झालेलो आहे, फ्रस्ट्रेट झालेलो आहे की मी एवढा अभ्यास करून पण माझे का होत नाही. तर हे कॉम्पिटिशन आहे, याच्यामध्ये तुमचं हार्डवर्क आणि लक ह्याचं कॉम्बिनेशन असतं. म्हणजे 95% तुमचं हार्डवर्क असेल तर 5% तुमचं लक असतं.
हार्डवर्क असायला पाहिजे. राईट.
मग हे कुणी किती मानो न मानो पण ते खरं आहे. कारण माझ्यापेक्षा खूप पोटेन्शियल असलेले, खूप हुशार असलेले, खूप चांगला अभ्यास करणारे माझे मित्रसुद्धा सिलेक्शन झाले नाही आणि माझं सिलेक्शन झालं. म्हणजे कुठंतरी माझ्या जे परिश्रम आहे त्याला कुठंतरी नशिबाने पण साथ दिली. तर हे दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन असतं आणि ही कॉम्पिटिशन आहे. त्याच्यामुळं मग इथं आपल्याला पेशन्स ठेवावा लागतो, प्रॉपर डायरेक्शनने अभ्यास करावा लागतो आणि कॅपॅबिलिटी आपल्याला आपली ओळखता आली पाहिजे. म्हणजे जसं मी सांगायचो की पूर्वपरीक्षा आहे ऑब्जेक्टिव्ह असायचं आणि मुख्य परीक्षा आहे डिस्क्रिप्टिव्ह असायचं.
डिस्क्रिप्शन.
तर मग मी सगळ्यांना सांगायचो की ऑब्जेक्टिव्हमध्ये मी पास झालो तर माझे सिलेक्शन 100% होणार, कारण मला माझे प्रेझेंटेशन आणि लिखाणावर विश्वास आहे. तर <clears throat> आपले जे आहे वीक पॉईंट आहेत, स्ट्रॉंग पॉईंट आहेत, कशामध्ये आपण स्ट्रॉंग आहोत, कुठे आपलं कमी पडतं, याचं ॲनालिसिस आपल्याला करता आलं पाहिजे. मग आपल्याला तुलनेनं सोपं जातं की ते आपल्याला काय अचीव करायचं ते करण्यासाठी.
सर, जसं की प्रथमतः DYSPसाठी आपण आपली निवड झाली, तर त्यावेळेला तुम्हाला कसं वाटलं? आणि सगळ्यात महत्त्व की जसं आज ही वर्दी घालण्यासाठी प्रत्येक जण आपले आपले ताकद लावत आहेत आणि जी वर्दी तुम्ही प्रथमतः घातली त्यावेळीची फिलिंग काय होती?
खरं तर पोलीस डिपार्टमेंटच्या बाहेरून आपण पोलीस डिपार्टमेंटकडे जेव्हा बघत असतो तर तेव्हा <clears throat> वेगवेगळ्या भावना असतात आपल्या. एकतर ते खूप कठीण वाटत असतं आपल्याला ती सर्व्हिस म्हणजे, किंवा एक प्रकारची भीती त्या विभागाबद्दल आपल्या मनामध्ये असते. मग जोपर्यंत सिलेक्शन होत नव्हतं तोपर्यंत मी पण पोलीस विभागाला असं दुरूनच बघत होतो. आणि थोडंसं म्हणजे मवाळ स्वभाव असल्यामुळं म्हणजे मला स्वतःला तर काय शंका नव्हती, परंतु आपण जेव्हा कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जातो तर ट्रेनिंग नंतर वगैरे किंवा त्या विभागाची सवय झाली की आपण त्याप्रमाणे ती कामाची आपल्याला सवय लागते. पण माझे वडील जे होते ते प्राथमिक शिक्षक होते आणि ते म्हणजे पंढरपूरचे वारकरी होते स्वतः, आणि त्यांना ते म्हणजे पोलीस डिपार्टमेंट म्हणजे खूप म्हणजे त्रासदायक विषय वाटायचा. मग जेव्हा मी ॲक्च्युअली त्यांना सांगितलं, मला जेव्हा कळालं की माझं पोलीस उपअधीक्षक म्हणून निवड झालेली आहे, तर मी त्यांना फोन केला.
निवड झाली.
म्हटलं दादा माझं DYSP म्हणून माझे सिलेक्शन झालं. तर त्यांचा पहिला प्रश्न होता, तुला जमेल का?
<laughs> म्हणजे ही एक आठवण आहे. म्हणजे त्यांचा पहिला म्हणजे आनंद व्यक्त करणे किंवा अभिनंदन करण्याच्या अगोदर त्यांचा पहिला प्रश्न होता की तुला हे जमेल का? मग मी त्यांना सांगितलं की दादा, या डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना जमतं, ट्रेनिंग असतं त्या प्रकारचं, त्यामुळं मग नंतर आपोआप जमेल आणि मी चांगलं काम करेल पोलीस ऑफिसर म्हणून. तर अशा प्रकारे आहे. आनंद तर खूप झाला होता. माझ्या लाईफमध्ये जेवढे फोन आले नाहीत मला, तेवढे मला त्या एका रात्रीमध्ये आले होते. ज्या संध्याकाळी मला ही बातमी समजली सिलेक्शन झाल्याची, त्या दिवशी निकाल लागल्यानंतर, आणि खूप आनंद झाला.
निकाल लागला त्या दिवशी.
लाईफमध्ये आपण जे अचिव्हमेंट आपण जे बघितलेले असते स्वप्न, त्या दिवशी ते पूर्ण झाल्यासारखं भावना झाली. कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये जे उपजिल्हाधिकारी आणि DYSP ह्या दोन पोस्ट आहेत, ह्या टॉप मोस्ट पोस्ट आहेत. त्यामुळं मग आपल्याला ते अचीव झालेलं आहे. हे स्वप्न पूर्ण झाल्यामुळं खूप आनंद झाला सगळ्यांनाच.
स्वप्न खरं झाल्यासारखं वाटतं. सर, जसं की आता तर तुम्हाला वर्दीवर तर पूर्ण महाराष्ट्रच बघत आहे, भारत बघत आहे. तुम्ही प्रथमतः आरशात कधी बघितलं? आणि आपण जसं की आरशात बघितल्यानंतर आपण एक कम्युनिकेशन करतो स्वतःसोबत.
येस, आम्ही महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिकला 2011च्या जानेवारीमध्ये ट्रेनिंगला गेलो आणि ट्रेनिंगला गेल्यानंतरसुद्धा पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही मेजरमेंट दिले युनिफॉर्मसाठी आणि पहिला साधारण एक महिनाभर आम्ही PT dress जो असतो व्हाईट अँड व्हाईट, त्याच्यावरच आमचं ट्रेनिंग सुरू होतं. आणि ज्या दिवशी आमचा युनिफॉर्म आला शिवून आणि त्या पहिल्या दिवशी युनिफॉर्म घातला आणि इंडोर लॉ लेक्चरसाठी आम्ही जेव्हा पहिल्यांदा हा युनिफॉर्म घातला तेव्हा मी पहिल्यांदा स्वतःला पाहिलं आणि अभिमान वाटला की आपण महाराष्ट्र शासनाच्या एका अतिशय प्रिव्हिलेज सेवेमध्ये आहोत की ज्याच्यामधून लोकांच्या लाईफशी रिलेटेड सगळे विषय असतात, ते आपल्याला हाताळायला मिळणार आहे तिथून पुढे.
सर आपलं हां हां सर, प्रथम आपला जो एक्सपिरियन्स, जसं आपण ड्युटी जॉईन केली तेव्हाचा एक्सपिरियन्स कसा होता आपला?
ड्युटी जॉईन केल्यानंतर म्हणजे ट्रेनिंग एक वर्षाचं झालं ना महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे. आणि त्यानंतर मी पुणे ग्रामीण इथं माझं परिवीक्षाधीन कालावधीसाठी पहिलं ट्रेनिंग, फील्ड ट्रेनिंगसाठीचं माझं पोस्टिंग झालं होतं.
पहिली पोस्टिंग.
आणि त्यानंतर मग खरं तर ट्रेनिंगमध्ये एक सिक्युरिटी असते किंवा एक फिक्स शेड्यूल असतं. जरी त्रासदायक असेल ट्रेनिंग तरी तिथं एक ठरलेले रुटीन असतं. बाहेर गेल्यानंतर फील्डवर गेल्यावर जेव्हा ते सुरू झालं की आज बंदोबस्त, लॉ अँड ऑर्डर किंवा इकडे जावं लागते, तिकडे जावं लागते, तर म्हणजे पोलीस डिपार्टमेंट हे किती आव्हानात्मक आहे हे अनुभव तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा यायला सुरू झाले.
सर, शेवटचा प्रश्न घेईल, आपण एवढं सगळं सर्व्हिस करत असताना जळगाव जिल्ह्याचा अनुभव कसा राहिला? का एक DYSP पासून एक अप्पर जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक, आता पुढं जिल्हा अधीक्षक म्हणून आपली निवड होणारच आहे. जळगाव जिल्ह्याचा एक्सपिरियन्स कसा राहिला आपला?
जळगाव जिल्ह्याचा एक्सपिरियन्स तसं खूप हेवी आहे हा जिल्हा. माझे जे आमचे सगळा एरिया आहे त्याच्यामध्ये जे आहे क्राईम रेट पण भरपूर आहे, भरपूर हेवी वर्क आहे. परंतु अनुभव चांगला आहे, लोक चांगले आहेत जळगाव जिल्ह्यामधले, अनुभव चांगलेच आहेत. फक्त सतत कार्यरत राहावं लागतं इथं आणि हेवी वर्कलोड आहे इथे. म्हणजे अपर पोलीस अधीक्षक म्हणून हे माझं पहिलंच पोस्टिंग आहे. याच्या अगोदर मी ट्रेनिंग सेंटरला प्रिन्सिपल म्हणून होतो, पोलीस ट्रेनिंग सेंटरला. त्यामुळं हा पहिलाच अनुभव आहे ॲडिशनल SP म्हणून काम करतानाचा. परंतु आमची टीम चांगली आहे इथे आणि लोकांचा प्रतिसाद पण चांगले काम केल्यानंतर चांगला मिळतो. त्याच्यामुळं एकंदरीत छान अनुभव आहेत. म्हणजे एक वर्ष झाले आता काम करतोय, एक वर्षात तरी छान अनुभव आहेत, लोकांचे चांगलं सहकार्य पण मिळत आहे काम करत असताना.
सर, एक शेवटचा प्रश्न घेईल. जसे की संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये खूप कमी रेट आहे की जे MPSC qualify होत आहे आणि एकदम 0.01% जर आपण बघितलं तर UPSC qualify होत आहेत, त्यांच्यासाठी शेवटचा मेसेज.
मी अगोदर पण सांगितलं की बऱ्याच जणांचं हे म्हणजे प्रिझम्पशन असतं किंवा त्यांचा गैरसमज असतो की खूप हाय क्वालिफाईड किंवा सिटीमध्ये राहणारे किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकणारे अतिशय डॉक्टर्स, इंजिनियर्स, IITians हीच लोकं स्पर्धा परीक्षेमधून यशस्वी होतात. परंतु माझं स्वतःचं उदाहरण आहे. मी नेहमी विद्यार्थ्यांनाही सांगतो, युवकांनाही सांगतो की अतिशय अतिशय दुर्गम भागातून आलेला, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये शिकलेला आणि शाळा कॉलेजमध्ये पण खूप काही प्रावीण्य नसलेला एक सामान्य विद्यार्थी असतानासुद्धा परिश्रम आणि आपण काहीतरी मिळवायचा हा निश्चय करून जर आपण प्रयत्न करत राहिलं आणि प्रॉपर गायडन्स घेतलं, आपल्याला जर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन मिळत नाही असं वाटत असेल तर जिथे चांगलं मार्गदर्शन मिळतंय तिथं जाऊन आपण क्लासेस वगैरे करून जर साधारण 1 ते 2 वर्ष जरी पूर्णपणे 100% मन लावून चांगली तयारी केली तर यश मिळू शकतं. ह्याच्याबद्दल काय मनामध्ये माझ्या शंका नाही. तर आपण नक्की प्रयत्न करावा. गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये अतिशय चांगली असते संधी काम करण्याची. आणि जेव्हा आपण डायरेक्ट पब्लिकसाठी काम करतो, त्यांचं जे सुखदुःख आहे ते आपण वाटून घेतो, त्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्यामध्ये जो जॉब सॅटिस्फॅक्शन जे म्हणतात त्याला किंवा जो आनंद असतो, तर तो आपल्याला आपले वैयक्तिक आयुष्य जगताना इतर कुठेही मिळत नाही. त्याच्यामुळं मग पब्लिक सर्व्हिसमध्ये आपण नक्की प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
सर, आपलं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आपला जो आपण जो जीवन संघर्ष आपला जो सांगितलेला आहे ते अतिशय इतकं चांगला इन्स्पिरिंग आहे की सर्वसामान्य लोकांना आपल्याकडनं इन्स्पिरेशन नक्कीच लोकांना भेटेल याच्यातून. तर आज जे आम्ही सरांचं जे या ठिकाणी आपण जी मुलाखत केली, जे सरांना आपल्या जीवन प्रवाहाबद्दल जे सांगितलेले की जिल्हा परिषद शाळेत जाऊन आज इथपर्यंत अपर पोलीस अधीक्षकपर्यंत पोचणं सोपं नव्हतं. त्यांची मेहनत, त्यांची लगन, त्यांचं ध्येय या ठिकाणी निश्चित त्यांना केलेलं होतं लहानपणीच की मला या ठिकाणी अचीव करायचं आहे. मात्र सर्वजण तयारी करतच आहेत, मात्र कुठं चुकत आहेत त्याच्यासाठीही सरांना खूप चांगलं मार्गदर्शन करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. शेवटी तुमच्या हातात आहेत की तुम्हाला कसं तुम्हाला स्वतःला मोटिवेट करून पुढे घेऊन जायचं आहे आणि देशाची सेवा करायची आहे. सर, आपलं खूप खूप धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आम्हाला MH19ला वेळ दिलं त्याच्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो, अशीच एपिसोड्स आम्ही तुमच्यापर्यंत आणणार आहोत. आपण MH19 न्यूजसोबत जुळलेले राहा. बघत राहा MH19 news. Bureau chief Joy सय्यदसोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.